पावी आच्छा नमस्कार मी मनोर पवार टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे माझ्या समोर जत येथील ज्येष्ठ नेते ज्यांनी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणामध्ये एक समाजकारण करत जत तालुक्याच्या जनतेच्या जा विकासासाठी ज्यांनी काम केलेलं आहे एक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने जत तालुक्यामध्ये काम केलेलं आहे तसेच जत तालुक्यामध्ये व जत शहरामध्ये बांधकाम कामगार संघटना स्थापन करून जवळजवळ पाच हजार लोकांना त्याचा लाभ देण्याचा शहरामध्ये त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे अनेक गरीब लोकांना त्यांनी मदत केलेली आहे एकोण दोन हजार तीन साली जग शहरामध्ये भीषण पाणी टंचाई होती त्यावेळेला ते त्यांनी स्वतःच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सरकारी टँकर जात नाहीत त्या ठिकाणी ट्रॅक्टर घालून त्या ठिकाणी लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जवळजवळ तीन ते चार महिने त्या ठिकाणी त्या त्यांनी केलेली आहे आणि दरवर्षी अभियंता दिन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीस वर्षे त् या शहरामध्ये अभियंता साजरा करतात आणि त्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये जे अतिशय चांगलं काम करणारे जे अभियंते आहेत त्या अभियंत्यांना पुरस्कार देण्याचं काम सुद्धा ते या ठिकाणी करतात ते सलीमबाई गोंडी माझ्या या ठिकाणी उपस्थित आहेत अं नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी ते इच्छुक आहेत अपक्ष म्हणून ते आपली उमेदवारी दाखल करत आहेत गेल्या महिनाभरापासून जत शहरामध्ये त्यांचं या ठिकाणी काम सुरू आहे एकूण अकरा वार्डाचा दौरा या ठिकाणी त्यांचा पूर्ण झालेला आहे त्यामुळं त्यांच्या बरोबर त्यांचे अनेक मित्र आहेत पदाधिकारी आहेत सामाजिक कार्य करणारे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून ते या जत शहरामध्ये काम करत आहेत ते सलीमबाई गवडी माझ्यासमोर त्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना आपण विचार आहे सलीमबाई नमस्कार नमस्ते जत नगर परिषदेच्या निवडणुकीची धुमाळी या ठिकाणी सुरू झालेले आहे आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे हो नेमकं काय विकासाच घेतलेलं आहे किंवा जत शहराचा काय विकास एकोणीसशे शहाऐंशी साली जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून होतो जत तालुक्यामध्ये त्यावेळेला तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामं मिळत नव्हती सत्ताधारी म्हणा किंवा ज्यांच्या हातात राजकारण होते ते तालुक्यातल्या लोकांना कामे न देता बाहेरले अधिकारी अभियंते त्या ठिकाणी कामे करत होते त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टर ऑफिसची स्थापना सांगली जिल्हा कॉन्ट्रॅक्टर ऑफिसच्या नावाखाली के करण्यात आली आणि जत तालुक्यामधल्या मजूर सोसायट्या व कॉन्ट्रॅक्टर लोकांना ही कामं मिळत नव्हती आणि हुकुमशाही पद्धतीनं त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात दादागिरी चालवत होती त्यावेळेला ती दादागिरी सुरू होत असताना मला त्याचं नेतृत्व करायची संधी मिळाली आणि मी तालुक्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामे कशी मिळतील किंवा त्यांना क त्यांचं कसं उदरनिर्वाह होईल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करून आमरण उपोषणला बसलो मी दोन दिवस ॲडमिट होतो आमरण उपोषणात बसून मी त्या बांध मी कॉन्ट्रॅक्टरला न्याय दिला आणि त्या अभियंत्यांच्यावर कारवाई झाली तिथून पुढे सुरळीत सर्व तालुक्यातील कॉन्ट्रॅक्टरांना आणि मजूर सोसायट्यांना नियमाप्रमाणे कामं मिळत चालली एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष आमदार म्हणून मधुकर कांबळे हे निवडून आले ते तुमचे मित्र होते ते, ते निवडून येण्यासाठी सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी त्यांच्याबरोबर काम केलं आणि त्यांना मदत केली काय कसं क्षण होता तो नाही त्यावेळेला कसं होतं अपक्ष आमदार म्हणून मधुकर कांबळे ज्या वेळेला उभारले मधुकर कांबळे हे सर्वसामान्य कुटुंबातील एक गरीब कुटुंबातील एक व्यक्ती सायकलचं पंक्चरचं दुकान होतं त्यांचं मी कामाच्या निमित्तानं ज्या वेळेला इकडे तिकडे तालुक्यामध्ये सगळीकडे माझा माझा संपर्क असल्याने शेगावमध्ये मी नेहमी जात असताना प्रत्येक गावामध्ये क चार दोन जी माणसं आपली आहेत mm. त्या लोकांच्याबरोबर माझा संपर्क होत असल्याने मधुकर कांबळे हे सुद्धा माझे मित्र झाले त्याच्यानंतर त्यांना इथं अपक्ष उभं करण्यात आलं तालुक्यातील सर्व लोकांनी त्यांना मिळून उभं केलं त्याबरोबर माझा सिंहाचा वाटा म्हणजे ते माझे अत्यंत जवळचे मित्र होते आणि मी अत्यंत हिरारीनं हिरारेनं त्यांच्या प्रचारामध्ये भाग घेऊन त्यांना निवडून आणण्यामध्ये माझंसुद्धा खारीचा वाटा कावेना आहे तिथून खऱ्या राजकारणाची तुमची माझ्या राजकारणाची सुरुवात झाली वेळेला ग्रामपंचायती चार साली माझी पत्नी कैलासवाशी शाहीन सलीम गौंडी हे प्रभाग वार्ड क्रमांक दोन मधून चांगल्या मताने निवडून आले सुद्धा परिस्थिती अशीच होती हे जे काय सत्ताधारी आहेत आपल्या जत तालुक्यामधले हे सत्ताधाऱ्या लोकांना लोकांनी चांगल्या माणसाला निवडून द्यावं किंवा चांगल्या माणूस निवडून येऊन नगर आता ग्रामपंचायत पुरी होती आता नगरपंचायत आहे ह्या लोकांनी एक ठेकाच धरलेला आहे की चांगल्या माणसाला निवडून जायचं नाही त्यासाठी त्यांनी एकदा दोनदा एकदा माझी पत्नी निवडून आली त्याच्यानंतर एकदा फुडल्या वेळेला पराभूत झाली तर ह्याचं कसं आहे आता आत्तासुद्धा जे राजकारण खेळतात ही राजकारणी मंडळी हे आपल्या काही लोकांच्या लक्षात येत नाही वास्तविक पाहता बहुजन म्हणा किंवा ओबीसी म्हणा किंवा अल्पसंख्याक म्हणा ह्या लोकांच्या लक्षात कसं काय येत नाही म्हणजे वेळा मला विचार करावा असं एक पार्टी दुसरी पार्टी तिसरी पार्टी ही एकाच समाजातल्या उमेदवाराला उमेदवारी देतात आणि अपक्ष म्हणून ज्याला निवडून आणत तो खरा माणूस यांचा असतोय ह्यांना साध्य काय करायचं असतंय की कुणीकडून तर आपली लोक यावीत करायचं बेरजेचं राजकारण करतात आता सद्य परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो यापूर्वीची जी नगर परिषद झाली काँग्रेस पक्षाने एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं राष्ट्रवादीने एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं भाजपनं सुद्धा एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं ह्या तिघांची डिवायडेशन होऊन चौथा जो माणूस निवडून आला तो पाच मतांनी निवडून आला मला सांगायचं जा एवढंच आहे तुम्ही चांगली हुशार लोक त्या नगर परिषदमध्ये तुम्ही तिकीट द्या त्यांना त्यांना निवडून आणा आज तालुक्याचा विकास करा आज तालुक्याचा विकास म्हणण्यापेक्षा जत शहरामध्ये जी सत्य परिस्थिती आहे गेली पाच वर्षात कुठलंही एकही विकास काम झालेलं नाही दोन हजार पाच सहाला ज्या इमारती झाल्या त्यानंतर माझी पत्नी ज्या सदस्य होती त्यावेळेला सरपंच संजय कांबळे होते त्याच्यानंतर सरपंच राजू खाडे होते त्यावेळेला ती बाजारपेठ मधली जी इमारत झालेली आहे मारुती मंदिराच्या मागील आणि आपलं हे लोखंटी पुलावर भाजी मंडई किंवा पाण्यास टाकीजवळची पाण्यास टाकी म्हणा किंवा त्याच्या खालचं म्हणा बिल्डिंग म्हणा एकही विकास काम ह्या जत शहरात झालेलं नाही गटारी रस्ते दिवा किंवा ह्या ज्या काय सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत लोकांना कशाचं काय देणं घेणं नसते लोकांना वेळेवर लाईट पाणी स्वच्छता या जीवाबीची सोय ह्या जे ही जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नासाठी फक्त जनता निगडीत असत्या जनतेला बाकीचं काही म्हणजे तुमच्या तुम्ही काय आहे हे बघण्यात जनतेला वेळ नसतोय तर ह्या ज्या काही सुविधा आपण देत असतोय ह्या सुविधा देत असताना स्वच्छ पाणी त्याच्यानंतर जे घाणीचं जे साम्राज्य आता सध्याला जे झालेलं आहे हे घाणीचं साम्राज्य आपण पूर्ण हे करून रोगराई होऊ नये यासाठी स्वच्छता राखावी आता हे आपल्या गंधळवल ओढ्याचं जे काय पात्र आहे आपला गंधर्वड्याचं पात्र हे पात्र कमीत कमी साठ मीटरचं पात्र होत ह्यांनी सहा मीटरचं पात्र करून ठेवलं कसं आहे लोक फक्त लोक बोलत नाहीत बोलून लोक वाईट व्हावं म्हणून लोक कोण बोलत नाहीत विकासाच्या दृष्टिकोनातनं आपल्या जत शहरामध्ये काहीही कामं झालेली नाहीत आम्ही निवडून आल्यावर सगळी कामं होतील असं म्हणत नाही मी परंतु गती मिळल एक चांगली चार लोकांची आपण तयार करूया निवडून आल्यानंतर ना एक चांगले प्रत्येक वार्डामधले एक चार चार माणसं चांगली अगदी हुशार लोक घेऊन बाबा जतचा विकास कसा करायचा जा? याचा एक आराखडा तयार करायला आपण करणं गरजेचं आहे त्या लोकांना बरोबर घेऊन बाबा आपल्या जत मध्ये कुठल्या अडचणी आहेत आज अतिक्रमणाचा आहे बाजारपेठेचा आहे आज ज्या जा ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो एखादी गाडी आली की दुसरी गाडी आली की त्या ठिकाणी पूर्ण पास होत नाहीत हा कुठलंही नियोजन किंवा कुठलंही एक चांगली गोष्ट शहरामध्ये राबवण्याचं काम कोणी केलेलं नाही आणखीन आणखी मला विचारायचं आहे तुम्ही ज्या राजकारणात होता आणि परवाच नुकतेच आमदार गोपीचंद पडळकर यांची विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये तुम्ही एकदम सक्रिय होऊन तुम्ही प्रचार यंत्रणा राबवला मतदान करून घेतला त्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडवकर निवडून सुरू आले त्यानंतर त्याचा जो कार्यकाळ सुरू झाला किंवा कामाचा जो धारा सुरू झाला जत शहरातील पाणी पुरवठा येण्याचे संदर्भ विशेष करून कसं आहे मी मोळता कुठल्याही पक्षाचा नाही माझी कामगार संघटना आहे जो सत, जो पक्ष महाराष्ट्रात सत्तेत आहे त्या पक्षाशी मी जवळीक करतो का करतो कारण माझ्याकडे आज आठ ते दहा हजार जत तालुक्यामध्ये जत शहरामध्ये चार ते पाच हजार हे बांधकाम कामगार माझे सवाल सदा ह्या लोकांचं भविष्य ह्या लोकांच्या ह्या लोकांना मिळणाऱ्या सुविधा ही सुविधा मिळण्यासाठी मला शासनावर जो शासन आहे त्या शासनाच्या प्रतिनिधीवर मला संपर्क ठेवावा लागतो तर शासनाच्या प्रतिनिधी संपर्क ठेवा लागतो म्हणून तुम्ही काम करताय का निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही उमेदवारी मागण्यासाठी करताय कुठलं काम शासनाच्या माध्यमातून म्हणाला ना संपर्क करायला शास जे बांधकाम कामगार आहेत त्यांना ज्या शासनाचे ज्या काही फॅसिलिटी मिळवायच्या असते ते शासनाच्या प्रतिनिधीच्या बरोबर आपण राहिलो तर उद्या एका जवळ आपल्याला ले फायदा मिळेल आता विरोधात जर समजा मी गेलो शासनाच्या विरोधात गेलो तर हे माझ्या पाच ते सहा हजार आठ ते दहा हजार लोकांच्या पोटात रोजीरोटीचा प्रश्न आहे असं काय नाही पाठीमागे ज्यावेळी आमदार विक्रम सावंत होते माझे आमदार त्यावेळी तुमची संघटना होती विक्रम सावंत विक्रम सावंत माझ्या विरोधात होते परंतु विक्रम सावंतांनी मला कधी असं ह्या संघटनेच्या माध्यमातून मला कधी विरोध केलेला नाही कधीच विरोध केलेलं नाही संघटनेच्या कामासाठी नाही मला सपोर्टही केला नाही आणि मला विरोधही केला नाही दोन्ही गोष्टी हा मी मुळता कुठल्याही राजकारणी माणसावर टीका टिप्पणी करत नाही कुठल्याही राजकारणी माणसावर आता आपण विचारला मध्यंतरी कालच्या विधानसभेच्या निवडणुकी त्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल ओबीसी विरुद्ध एक समाज असं एक हे चालू होत चित्र निर्माण झालं मी एकोणीसशे पंच्याण्णव ओबीसी संघटनेचं काम करतोय मी पंच्याण्णवला ज्या वेळेला सांगलीला मोर्चा होता त्यावेळेला मी जत शहरातनं कमीत कमी तीन ते चार हजार लोक माझ्या स्वतःच्या खर्चाने मी सांगलेले ओबीसी मोर्चासाठी त्यानंतर दिल्लीला ओबीसी मोर्चा होता दोनशे ते अडीचशे लोक मी दिल्लीला घेऊन गेलो त्यावेळेला आपण खरी ओबीसीची महूर्तमेड आपण हे रोवली होती गोपीचंद पडळकर हा भाजपचा आहे लय देसायला चांगला आहे म्हणून त्याला आम्ही सहकार केलेला नाही तो एक ओबीसीचा एक महाराष्ट्रातला नेता आहे तो एक धडाडीचा आहे आज त्याच्याकडून ओबीसी लोकांची प्रश्न बरीचशी सुटतील उद्देशाने आम्ही गोपीचंद पडळकरला मदत केलेला आहे मी गोपीचंद पडळकर आमदार साहेब हे ज्या वेळेला निवडून आले त्याच्यानंतर फार झालं तर एक महिना दोन महिने मी त्यांच्या संपर्कात होतो त्यानंतर मी निवडणुकीच्या संदर्भात म्हणा किंवा कुठल्याही कामा संबंधात मी अलीकडे त्यांच्याबरोबर काय जास्त कॉन्टॅक्ट माझं झालेलं नाही मी काय त्यांना तिकीट मागितलेलं नाही तिकीट मागितलेलं नाही मी बिलकुल त्यांना निवडून येऊन एक वर्षभर झाले हा तुम्ही संपर्कात नाही म्हणताय हा काय नेमकं काय प्रकार घडला नाही नेमकं काय प्रकार वगैरे काय घडलेलं नाही मी कुठल्याही जास्त राजकारणी माणसाच्या जवळ आतापर्यंत मी जात नाही कामात व्यस्त त्यांच्या मागे फिरायला मला वेळ नाही माझ्या बांधकाम कामगाराच्या माध्यमात किंवा माझं समाज काम किंवा ओबीसीचं काम ह्या ह्याच्यातनं बरं आता मला तुम्ही सांगा गोपीचंद पडळकर साहेब जतला आले त्यांना गरज पडते त्यावेळेला मी फोनद्वारे त्यांच्या संपर्कात आहे परंतु त्यांनी आल्यानंतर त्यांच्या मागच फिरल्यावर त्यांनी काम करतात असं काय नाही ते ज्या वेळेला आमदार नव्हते त्यावेळेला सुद्धा मी त्यांना बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळा भेटलो होतो त्याने फोनवर माझी कामं करत होती एकंदरीत हा जुना राजकीय इतिहास आपण चर्चेत आणलेला आहे त्याबरोबर आज जर जत शहराची परिस्थिती बघली तर प्रचंड बकाम झालेली आहे आज घंटागड्या वेळेवर येत नाहीत कुठल्याही कॉर्नरला प्रचंड प्रमाणात कचरा पडलेला असतो गटारीची अस्वच्छता आहे पिण्याचं पाणी वेळेवर येत नाही आठ दिवसांनी एकदा पाणी येत आहे डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे जे मोकळे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुरपे उठलेले आहेत त्याचा प्रचंड त्रास आजूबाजू लोकांना होत आहे यावर तुमचा काय उपाय आहे नाही आता जे मुख्याधिकारी श्री राठोड साहेब जे आलेत ही राठोड साहेब आणि आता सध्याची नगर परिषदची टीम ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे गेले सहा महिने आठ महिने हे जे डॉक्टर साहेब आल्यापासून ज्या काय उस... सुविधाच्या बाबतीत ज्या सुधारणा काही बदल झालेला सुधारणा ज्या आहेत कसा आहे ठेकेदार असतो तो कचरा उचलणारा पाण्याचा सुद्धा ठेका घेतलेला आहे त्यामुळं त्यांनी एक अधिकारी म्हणून कुठलंही कर्तव्य बजावत असताना त्याच्या अधिकारी म्हणून कमी पडतात नाही नाही त्याच्या पलीकडे जाऊन तो काम करतात काम करता। आणि सध्याची जी नगर परिषदेची जी टीम आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते आता कसं असते बऱ्याच दिवसाचं जे काही हे विषय आहेत हे विषय साठलेले हे एकदम तुम्ही आले तुम्ही पाच सहा महिन्यात जर समजा हे करा म्हटला तर त्याला काय अधिकार सुद्धा अधिकारांच्या ह्याच्यात सुद्धा त्यांच्याकडे सप्लाय बंद आहेत काम करायला पाहिजे नाही प्रचंड बकाल अवस्था झाली शहरामध्ये साहेब कसा आहे हे एक तर, तर पदाधिकारी नाहीत त्यांना काम करणार संधी जो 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 फार जोरात आहे संधी साहेबांची सगळे पॉवर्स आहेत संधी त्यांना फार जोरात आहे आता कचऱ्याचा मुद्दा जो आहे कचरा तो ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो ते ठेकेदाराची काय तर मुदत संपली तो पिरियड मधला जो आहे तो थोडं थोडं ऐन दिवाळीत ऐन दिवाळीत लोकांना ऐन दिवाळीत लोकांना त्रास झाला तरी सुद्धा वास न घेता कचऱ्याचा वास नाही त्यातनं त्यातून सुद्धा जे हे राठोड साहेब आहेत हे राठोड साहेबांनी अगदी वेळेवर ते बिचार मला वाटते दिवाळी करायला गेलं नाही असं ऐकलो मी म्हणजे राठोड साहेबांची माझी काही ओळख नाही त्यांची माझा काय संबंध नाही किंवा त्यांचा माझा काय परिचय झालेला नाही परंतु त्या बिचाऱ्यांना आईन दिवाळीच्या काळामध्ये इथं तळ ठोकून थोडं विकास आपलं थोडं स्वच्छतेच्या बाबतीत पाण्याच्या बाबतीत फार लक्ष घातल्याचं मी ऐकतो नाही जेवढं नगर परिषदेतून मुख्याधिकारी जेवढं काम केले किंवा दिवाळीच्या सणात घरी न जाता काम केलं तुम्ही म्हणताय ना पण खऱ्या आपण जर बघायला गेलं घाणीचं एवढं साम्राज्य झालेलं आहे प्रत्येक गल्लीबाबत घाणीचं साम्राज्य गटरी गटरी स्वच्छता केली जात नाही मध्यंतरी आमदार विक्रम आमदार गोपीचंद पोडकर यांच्याकडे तक्रार केल्या तर मग कुठं जागा प्रशासनाला एखादी एखाद्या गल्ली वाढलेल्या जनावर वाढलेले आहेत लोकांना ते कुत्री चावतात एका लहान मुलीला तुम्ही बघितलं असेल हो यावरती काय पर्याय नाही कसं आहे साहेब तुम्हाला सांगतो आता कुठल्याही एखादा विषय आता तुम्ही कचऱ्याचा विषय घेत आहे आज घाणीचा आता कचरा गोळा झाल्यामुळेच घाणीच साम्राज्य होतंय परंतु कचऱ्याचा काहीतरी ठेकेदारांना तो काय पेमेंट झाला नाही किंवा काय नाही या उद्देशाने त्यांनी जे बंद ठेवले होते ते आमदार साहेबांना सांगितलं आणि लगेच प्रोसेस झाला असं काय त्यात नाही त्या मध्यंतराच्या काळात चार का पाच दिवस ते राठोड साहेब नव्हते त्यामुळे थोडं हे झालेलं होतं परंतु आज परिस्थिती त्यांनी हळूहळू पूर्ववत आणलेली आहे दुसरी गोष्ट जत शहर एवढं मोठं आहे हे जे काय आपण तुम्हाला सांगतो हे आपलं जे काय नियोजन आहे त्या नियोजनामध्ये आपण शंभर टक्के प्रशासन थोडं कमी पडतंय कमी पडतंय शंभर टक्के प्रशासन कमी पडतं हे तुम्ही कबूल केला शंभर टक्के ह्या बरोबर सध्या जर बघितलं तर जत शहरामध्ये काही उद्यान आहेत त्याची सुद्धा अवस्था बिकट झालेली आहे त्यानंतर जत शहरामध्ये जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी काय पार्क पार्क लहान मुला चिल्ड्रन साठी काय काय नियोजन आहे तुमच तुम्हाला जत शहरामध्ये बरेचसे ओपन पीस प्लॉट ठेवलेले आहेत त्या ओपन पीस प्लॉट मध्ये लहान मुलांच्या साठी चांगले सुसज्ज असे उद्यान आपल्याला करता येतात चांगले सुसज्ज असत मान्य उदयांना संपाळ सरपंच असताना आमचे नेते आमचे मार्गदर्शक शिवाजी पेठीमध्ये एक चांगलं उद्यान आपण काढले के केलेलं होतं त्यावेळेला त्याच्यानंतर लोकांनी त्याचा हळूहळू तिथल्या काही वस्तू वगैरे चोरीला वगैरे गेल्यामुळे तो पार्कचा तिथला वैभव संपला दुरुपयोग झाला त्यानंतर वर्षा बाजूला जे आपल्या पीडब्ल्यू डी ऑफिसजवळ जे पाण्या जवळ जे करण्यात आलं त्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीनं सुविधा पाहिजेत लहान मुलांच्यासाठी त्या नाहीत भविष्यामध्ये आम्ही ज्या वेळेला येऊ त्यावेळेला लहान मुलांच्यासाठी चांगल्या अगदी चांगल्या प्रतीच्या जे लहान मुलांना इजा होणार नाहीत किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचे उद्यानमधले जेवढे प्रमाणातले जेवढे प्रभाग हे आहेत आपलं ज्या ज्या हे आहेत थोडक्यात सांगाल म्हणजे ती घसुगुंडी किंवा वेगवेगळे लहान मुलांचे चांगल्या पद्धतीनं आम्ही करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत आणखी जे वयोवृद्ध लोक आहेत त्या वयोवृद्ध लोकांना गार्डनमध्ये बसण्यासाठी नानाने नानी पार्क म्हणा किंवा वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी एक चांगलं कुठलं तरी एक दोन तीन पॉईंट्स हे आम्ही करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत जत बाजारपेठेमध्ये महिलांच्यासाठी स्वच्छता ग्रह नाही कुठंही आज एखाद्या बाहेरगावची महिला भगिनी जर समजा आली तर त्या महिला भगिनीसाठी स्वच्छता ग्रह कुठेही नसल्यामुळं त्या बाहेरगावच्या आलेल्या माता भगिनींना फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय या बरोबर भर जग शहरामध्ये नाट्यग्रह झालं पाहिजे अशी बऱ्याच वर्षापासून मागणी आहे तुमची काय भूमिका नाही नाट्यग्रह म्हणा किंवा विकासाच्या दृष्टिकोनातनं एक चांगलं मोठा हॉल यापूर्वी बचत भवन होतं बचत भुवनचं खराब झालं म्हणजे त्याचं लिमिट संपलं आणि ते भविष्यात एखाद्या पडण्याची शक्यता आहे म्हणून त्या ठिकाणी सर्व बंद केलेलं आहे के के चांगलं मोठं नाट्यगृह पाहिजे चांगली उद्यानं पाहिजेत नाना नानी पार्क पाहिजे स्वच्छता ग्रह पाहिजेत रस्त्याच्या जे अरुंदपणाचं जे काय सध्याला जर शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होती ते सुसप्रमाणे चांगल्या पद्धतीनं पाहिजे आज एखादा समजा पंचवीस तीस वर्षानं जर एखादा आपला मित्र जर मुंबईसनं पुण्यासनं जर जतला आला तेव्हा आम्हाला म्हणतोय तुमच्यात जर थोडा बदल झालेला दिसतोय परंतु जत शहरात काही बदल झालेला नाही आता आपल्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या रेणुकादेवी श्री अल्लामा मंदिराची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरत्या त्यावेळेला वाहतुकीचा एवढा मोठा गोजा म्हणजे बोऱ्या उडला जातो वाद होतात भांडणं होतात आज गाडी कुणीकडनं इंटरन कुणीकडनं करायचं आउटिंग कुणीकडनं करायचं ह्या सगळ्या बाबी आपण जर समजा एक प्रशासन म्हणून जर समजा आपण जर त्यात लक्ष नाही घातलं तर उद्या हे जे काय यात्रेकरू येणार आहेत ह्या यात्रेकरूंची फार मोठी गैरसोय होणार आहे त्यासाठी त्यांना आत यायचा एक रस्ता बाहेर जायचा एक रस्ता यात्रा परिसरामध्ये अगदी व्यवस्थितपणे चोऱ्या माऱ्या होणार नाहीत प्रशासनाला प्रशासनाला हा बरोबर घेऊन यात्रा कमिटी दरवर्षी करते या त्या यात्रा कमिटीमध्ये आम्ही सुद्धा असतो तुम्ही सलग पाच ते सात दिवस असताय नाही कसं होतंय यात्रा यात्रेमध्ये नाना प्रकारचे लोक आलेले असतात लहान मोठे थोर मंडळी बी आलेले असतात माता भगिनी बी असतात गर्दीच्या पॉइंटच्या ठिकाणी त्या ठिकाणी चोऱ्या होण्याचा संभव असतो तर पिण्याच्या पाणीच्या दृष्टिकोनातून किंवा यात्रेमध्ये जे काही सुविधा लागतात ते आम्ही यात्रे कमिटीच्या वतीनं आम्ही शार्दूल राजे आम्ही सगळेजण मिळून बसून नगर परिषद सुद्धा त्यावेळेला सहकार करत आहे पोलीस स्टेशन सुद्धा आम्हाला सहकार करते आहे सगळ्याच्या सहकार्यांना यात्रा अगदी चांगली व्यवस्थित पार पडत असते परंतु दृष्टिकोनातून जर बघितलं तर ते यात्रेला आमच्या थोडं अडचणी येत्या आणखी एक विषय आहे जत शहरातील प्रामुख्यानं स्मशानभूमीचा विषय अनेक वर्षापासून विषय तसा प्रलंबित आहे जे गॅसवरचं जे त्यांनी प्रोजेक्ट राबवला होता पूर्ण प्रोजेक्ट पूर्ण होऊन सुद्धा अजून ते उपयोगात आणलं जात नाही आणि एका बाजूला लाकडं मिळत नाहीत या दोन्ही गोष्टी आहेत त्याबद्दल काय तुम्ही सांगताल का नाही कसं आहे स्मशानभूमी जची आपली जी काय आहे त्या ठिकाणी ज्या वेळेला एखादा माणूस कोणतरी वारतो त्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी तिथं असतोय बरोबर नेते मंडळी आम्ही सगळेजण ज्यावेळेला धन द्यायला गेलेला असतो त्यावेळेला तिथं दुसरा काय विषय नसतो पायऱ्या कुठनं करायचा आणि कुठनं यायचं आणि कुठनं जायचं हाच विषय असतो परंतु प्रत्यक्षामध्ये कोणी त्यात लक्ष घालून आतापर्यंत त्यामध्ये लक्ष घातलेलं नाही जाताना येताना सुद्धा फार तिथं त्रास होतोय आणि तुम्ही जे म्हणला की नाही आता ती गॅस धायनी गॅस धायनी बसवलेली आहे परंतु त्याचे टेस्टच केली आहे का नाही मला जरा शंका येते त्यामध्ये आणि लाकडाचं म्हणा किंवा हे जे काय विषय आहेत लाकडाच्या ठिकाणी जर समजा इलेक्ट्रिकवर जर समजा ते होत असेल तर ते लाकडाची आवश्यकता आता इथून पुढे लाकडं आपल्याला कमी प्रमाणातच मिळणार आहे मिळणार सुद्धा सुद्धा नाही नाही तर ती तो जे का नाही ते फार अत्यंत गरजेचं आहे एवढं लाखो रुपये खर्च सुद्धा करून सुद्धा सुरुवात नाही कसं आहे सुरुवात नाही म्हणण्यापेक्षा त्याची त्याची ट्रायल घेतल्या ना, का नाही आपण आपल्या ऐकण्यात नाही ऐकल्यासो ना। जत मध्ये गेली चार पाच वर्षांमध्ये जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्यामध्ये बडे बरीचशी सांक्षकता आहे बरीचशी सांक्षकता आहे आता तुम्हाला सांगतो ते कचरा डेपो आपण जर समजा घेतलो किंवा पाणी पुरवठ्याच्या नियमात जर बघितलं तर आता आपण त्यांचा बी कार्यकाल संपलेला आहे ते बहिण्यावर माझ्या बहिणीसारखेच आहेत ते माझ्या मित्रांचे मंडळी आहेत तो आता तो कार्यकाल त्यांचा संपलेला आहे संपून सुद्धा मला वाटते दोन वर्ष झालेत दोन वर्ष झाले तर त्याबद्दल मला बोलणं जरा म्हणजे बरोबर नको वाटत शेवटच मला तुम्हाला विचारायचं आहे तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या मैदानात आहे शब्द ठोकलेला आहे कुठला गाव टाकतात त्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर लोकांच्या अडीअडचणी लोकांच्या सोयीसुविधा हे उभारणारे जे नेते आहेत का ते पूर्ण करू शकतील का नाही याबद्दल शंका आहे मला म्हणून मी उभारायला लागलो त्यामुळे त्यामुळे मी उभारायला लागलो कारण सद्य परिस्थितीमध्ये जी काही विकासाची कामं व्हायला पाहिजेत ती विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातनं आज मला माझे बांधकाम कामगार असू देत ओबीसी बांधव असू देत किंवा माझे मित्रमंडळ असू देत ते म्हणतात तुम्ही उभा राहावा कारण का तर मी गेली आठ ते दहा वर्षे जे बांधकाम कामगार संघटनेच्या दृष्टीकोना काम करतोय ओबीसीच्या प्रवर्गातून मी काम करतोय हा कॉन्ट्रॅक्टर असं माध्यमातून मी काम करतोय आज माझा जत शहरामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के माझा हाऊस टू होम टू होम म्हणण्यापेक्षा ती लोक बांधकाम कामगाराच्या निमित्तानं माझ्याबरोबर त्यांचा संपर्क आहे आज बऱ्याचशा माता भगिनींना मी विधवा पेन्शनचं काम केलेलं आहे बऱ्याचशा माझ्या बंधूंना मी त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचं काम केलेलं आहे केलेलं आहे भांडी आणि पेटी लाए। ही प्रत्येकाच्या जवळजवळ जत शहरामध्ये सगळीकडे दिलेलं आहे लाईट जर गेली तर माझी माता भगिनी ती भैयाची बॅटरी घ्या असं म्हणते या म्हणजे माझं मी तिथपर्यंत पोचल मी पोचलोय तिथंपर्यंत ही मी माझ्या कामाचं मी कौतुक करत नाही मी काय काम केलंय किंवा मी काय काम करू शकतोय ही उद्या मतपेटी उघडल्यावर निकाल लागल्यावर लोक सगळ्यांना सांगतील माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले तुम्हाला तुम्ही अपक्ष राहा आमच्या माणसानं तुम्ही मदत करा तर तुम्ही काय निर्णय घेणार अपक्ष उभारू नका माझ्या माणसानं तुम्ही निर्णय घ्या मदत करा जरी म्हणलं त्यांनी जर समजा कॅलिअर उमेदवार दिला तो उमेदवार जत शहराचा विकास करू शकेल गोपीचंद पडळकर कोट्यावधी निधी आणतील कोट्यावधी निधी आणतील गोपीचंद पडळकर हे खमके आमदार आहे आणखी ते मा, मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत जवळचे आहेत त्यांनी आज कोट्यवधी रुपयाचा निधी जरी आणला तो योग्य ठिकाणी त्याचा वापर व्हायला पाहिजे युटिलायझेशन झालं पाहिजे झालं पाहिजे मस्त त्यांनी निधी आणायला तयार परंतु खाली जर समजा त्याचा जर व्यवस्थित जर वापर होत नसेल काम करणार जर समजा नगर परिषद म्हणा किंवा नगर परिषद मधले सदस्य म्हणा हे जर व्यवस्थितपणानं जर हे के केलं तर त्यांच्या शब्दाला मान देणार आहे का प्रश्न माझा कशासाठी त्यांनी समजा एक त्यांनी पक्षामार्फत एखादा उमेदवार दिली तर तुम्ही त्या पक्षाच्या त्यांच्या पक्षाच्या उमेदवार तुम्ही मदत करणार का मी अपाशी निवडणूक लढवणार मी आतापर्यंत सगळ्याला मदतच करत आलोय त्यामुळं <laughs> मी आता माझी मदत करायची मानसिकता संपली आहे संपलेली आहे म्हणजे तुम्ही थेट मैदानामध्ये मी उतरणार आहे डाव टाकणार आहे काय मैदानातला डाव कुठला आहे डाव हा जो टाकणार आहे ते आता कुलदस्त आहे तो टाकल्यावर आपल्याला कळल ओके धन्यवाद हे होते माझ्या समोर जत शहरातील ज्येष्ठ नेते मान्य सलीम गौंडी त्यांनी त्यांचा कुईट्स, इतिहास या ठिकाणी सांगितलेला आहे आणि कशा कशा जत शहराचा विकास झाला पाहिजे निधी आणला पाहिजे जत शहराचा चेहरा मोरा कशा पद्धतीनं बदलला पाहिजे असे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेला आहे जत नगर परिषदेच्या मैदानात त्यांनी आता शड्यूट ठोकलेला आहे आता माघार नाही असं त्यांची भूमिका आहे त्यामुळं येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये ते अर्ज भरून स्वतः Uh, मैदानात जाणार आहेत संपूर्ण टीम घेऊन ते सध्या घरोघरी पोहोचणार आहेत जवळजवळ त्यांचं म्हणणं आहे की सत्तर ते ऐंशी टक्के मी प्रत्येकाच्या घरी पोहोचलेलं आहे त्यामुळं पंचवीस तीस वर्ष माझं या जत शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे त्यामुळे मला निवडून यायला कोणतीही अडचण येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे सलीमबाई तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या चर्चेमध्ये झाल्याबद्दल मी सर्व प्रेक्षकांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार